नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीची जाहिरात आलेली आहे मित्रांनो. आज दोन मार्च दोन हजार एकोणीस रोजी शिक्षक भरतीची पहिली जाहिरात सातारा जिल्हा परिषदेची लोकमत वर्तमानपत्र पत्रामध्ये तीनशे एकोणसाठ जागांसाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुणे महानगरपालिकेची जाहिरात पाहणार आहोत. त्यानंतर जळगाव जिल्हा परिषद जाहिरात पाहणार आहोत. मित्रांनो, आज तो दिवस उजेडलेला आहे, आलेला आहे, ज्याची आठ ते दहा वर्षापासून सर्व अभियोग्यताधारक वाट पाहत होते मनापासून. आपल्यासमोर बघा मित्रांनो, जर सातारा जिल्हा परिषद पहिली जाहिरात आहे तीनशे एकोणसाठ जागांसाठी ग्रॅज्युएट टीचर म्हणजे सहा ते आठ वर्गांसाठी, सहावी ते आठवी जास्तीत जास्त जागा मित्रांनो ज्यांचं बी एस सी कंप्लीट आहे, ज्यांनी बी एस सी केलेलं आहे आणि बी एड किंवा या ठिकाणी डी एड आहे मित्रांनो, अशा उमेदवारांना सर्वात जास्त संधी या भरतीमध्ये आहे. अडीच हजाराच्या जवळ जागा यांच्यासाठी आहेत मित्रांनो उपलब्ध. त्याप्रमाणे बघा सहा ते आठ वर्गासाठी एकूण सातारा जिल्हा परिषदेमध्ये एकशे तेवीस जागा आहेत मित्रांनो, एकशे तेवीस जागा आहेत. या ठिकाणी मानधन सर्वांना माहिती आहे की सहा हजार मानधन आहे. Under graduate teacher U G T टीचरसाठी म्हणजे एक ते पाच वर्गासाठी बघा तुमची बारावी आणि डिप्लोमा म्हणजे तुम्हाला व्यावसायिक पात्रता तुमचं डी एड किंवा डी टी एड असायला हवं. दोनशे छत्तीस जागा आहेत मित्रांनो बघा, दोनशे छत्तीस जागा. आणि ग्रॅज्युएट टीचरसाठी एकशे तेवीस जागा. बघा आपल्यासमोर आरक्षण रिक्त पदांचा तपशील आहे बघा तीनशे एकोणसाठ जागांचा. या ठिकाणी बघा अनुसूचित जातीसाठी त्रेचाळीस जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी एकशे अडुसष्ट जागा आहेत, अनुसूचित जमाती पेसामध्ये शून्य, त्यानंतर भजबसाठी सोळा जागा आहेत, भज डसाठी तीन जागा आहेत मित्रांनो. त्यानंतर विमाप्रसाठी एकोणीस जागा आहेत, विमाप्र इमावसाठी सर्वाधिक जागा एकशे नाही एकशे दहा जागा आहेत आणि सर्वाधिक जागा अनुसूचित जमातीच्या आहेत मित्रांनो. बघा अशा एकूण जागा आहेत. दिव्यांगासाठी सुद्धा या ठिकाणी एकूण अकरा जागा आहेत सातारा जिल्हा परिषदेमध्ये. महिलांसाठी एकशे आठ जागा आहेत, यापैकी बघा तीनशे एकोणसाठ पैकी महिलांसाठी माजी सैनिकांसाठी चोपन्न जागा आहेत, अंशकालीनसाठी छत्तीस जागा, प्रकल्पग्रस्त अठरा, भूकंपग्रस्त सहा, खेळाडू अठरा आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त एकशे एकोणीस जागा, असे एकूण एकशे तीनशे एकोणसाठ जागा आहेत मित्रांनो. काल सांगितल्याप्रमाणेच सर्वसाधारण सर्व सूचना दिलेल्या आहेत. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दिलेली पाहिजे, त्यांचा अर्ज स्वप्रमाणित केलेला पाहिजे, या सर्वसाधारण सूचना आहेत. बघा अर्हता धारण करणारे उमेदवार पसंतीक्रम नोंदवून पोर्टलवर आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. एक ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी अर्ज करताना TET plus T E T उत्तीर्ण असणारे उमेदवारच अर्ज करू शकणार आहेत. बुद्धिमत्ता व अभियोग्यता चाचणी त्यांनी दिलेला गरजेचं आहे, म्हणजे टेट दिलेली गरजेचं असेल. आणि बाकीच्या ज्या सूचना आहेत मित्रांनो त्या सर्व सूचना आपल्याला edustaff dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर पवित्र प्रणालीमध्ये उपलब्ध आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता आपण नंतर पुणे महानगरपालिकेची जाहिरात पाहूया. मित्रांनो आपल्यासमोर आहे पुणे महानगरपालिकेची जाहिरात पुढारी वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे. बघा पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीसाठी फक्त तेरा जागांसाठी जाहिरात आलेली आहे, फक्त तेरा जागांसाठी. आपल्यासमोर या ठिकाणी बघा समांतर आरक्षण आणि प्रवर्गावाईज रिक्त जागांची आकडेवारी आहे. या ठिकाणी फक्त मित्रांनो दोन दोन जागा आहेत बघा. इमावसाठी दोन जागा आहेत, एस बी सीसाठी या ठिकाणी दोन जागा आहेत, अशा जागा आहेत. एकूण तेरा जागांसाठी फक्त ही भरती आहे पुणे महानगरपालिकेमध्ये. मात्र या ठिकाणी मित्रांनो नववी ते दहावी, नववी ते दहावी या वर्गासाठी भरती आहे बघा. नववी ते दहावी या पदाचा या ठिकाणी विचार केलेला आहे. मराठी विषय ज्यांचं बी ए आपण त्याला म्हणूया ग्रॅज्युएशन मराठी विषय घेऊन झालेले अशा उमेदवारांसाठी सुवर्ण संधी आहे. म्हणजे सर्वच जागा या ठिकाणी मराठी सब्जेक्टच्या भरणार आहेत बघा. शिकवण्याचे माध्यम इंग्लिश आणि मराठी म्हटलेलं आहे आणि पोस्ट ग्रॅज्युएशन तुमचं हवं आहे नववी ते दहावीसाठी बघा. पोस्ट ग्रॅज्युएशन वरच्या तीन पदांसाठी हवं आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता आणि आवश्यक व्यावसायिक पात्रता तुमचं फक्त ग्रॅज्युएट या ठिकाणी हवं आहे. कोर्स टू बघा असं म-, म्हटलेलं आहे. एकूण तेरा जागांसाठी ही भरती आहे. आता उर्दू माध्यमाची सुद्धा या ठिकाणी जाहिरात सुटलेली आहे बघा. उ-, उर्दू माध्यमाची पंचवीस जागा आहेत मित्रांनो. उर्दू माध्यमाच्या पुणे महानगरपालिकेमध्ये एकूण पंचवीस जागा आहेत. त्यामध्ये बघा अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे, अनुसूचित जमातीसाठी चार जागा आहेत, विजा अ साठी दोन जागा आहेत, भजब साठी दोन जागा आहेत, विमा प्र साठी दोन जागा आहेत, भजडसाठी एक जागा आहे, इमावसाठी पाच जागा आहेत, एस बीसाठी एस बी सीसाठी बघा सहा जागा आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो एकूण पंचवीस जागांसाठी ही भरती आहे उर्दू माध्यमाची. शैक्षणिक बघा या ठिकाणी त्यासाठी शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता विषय व पदनिहाय म्हटलेलं आहे. ग्रॅज्युएटच्या सहा ते आठसाठी मॅथ्स आणि सायन्सच्या या ठिकाणी सोळा उमेदवार हवे आहेत. ग्रॅज्युएशन आणि तुमचं या ठिकाणी डिप्लोमा जो असेल विश शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्थ चालणार आहे. आणि एक ते पाचसाठी नऊ असे एकूण सोळा नऊ पंचवीस उमेदवार या ठिकाणी उर्दू माध्यमासाठी शिक्षक भरतीमध्ये जागा रिक्त आहेत. बघा मित्रांनो, यानंतर नव्वद जागा मित्रांनो यानंतर मित्रांनो वरील ज्या जागा आहेत बघा, वरील तेरा जागा ज्या आहेत त्या फक्त सेकंडरी स्कूल म्हणजे सहावी ते आठवी, नववी ते दहावी या वर्गांसाठी बघा आहेत जागा. त्या मध्ये उर्दू माध्यमाच्या जागा आहेत पंचवीस जागा आहेत पुणे महानगरपालिकेमध्ये. आणि या ठिकाणी बघा शेवटी नव्वद जागा आहेत त्या या ठिकाणी सहावी ते आठवीसाठी मराठी माध्यम बघा यांच्यासाठी आहेत, मराठी माध्यमासाठी. अशा पद्धतीने या पुणे महानगरपालिकेमध्ये आलेल्या जागा आहेत. आता आपण या नव्वद जागा ज्या आहेत त्यांची पटकन या ठिकाणी माहिती पाहूया. बघा आपल्यासमोर एकूण नव्वद जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी बघा त्यातील तेरा जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी सात जागा आहेत. इमा व इतर मागासवर्गीय या वर्गासाठी प्रवर्गासाठी पंधरा जागा, एस बी सीसाठी चौदा जागा आहेत. ई डब्ल्यू एस म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आता जो नवीन वर्ग दहा टक्के आरक्षणानुसार शासन निर्णयानुसार तयार झाले अकरा जागा आहेत आणि खुल्या प्रवर्गासाठी तीस जागा आहेत. असे एकूण मित्रांनो नव्वद जागा आहेत. बघा या ठिकाणी समांतर आरक्षण आणि प्रवर्ग या दोन्हींचाही विचार करून जागांची विगतवारी आपल्यासमोर आहे. बघा स्क्रीनवर दिसते, तुम्ही स्क्रीन ही पॉज करून व्यवस्थित पाहू शकता. महिलांसाठी तब्बल या ठिकाणी बघा सव्वीस जागा आरक्षित आहेत. माजी सैनिक तेरा, अंशकालीन आठ, प्रकल्पग्रस्त पाच, भूकंपग्रस्त एक, खेळाडू पाच आणि अनाथ शून्य जागा. अशा पद्धतीने या जागा आहेत मित्रांनो. यासाठी पात्रता सर्वात महत्त्वाची आपण ती पटकन जाणून घेऊया. ग्रॅज्युएट टीचर हवं आहेत बघा या ठिकाणी, त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण आहे मित्रांनो. अशा उमेदवारांच्या या ठिकाणी जास्त जास्तीत जास्त संधी सहा ते आठ या वर्गासाठी या जागा आहेत बघा. तुम्हाला विषय मॅथ्स आणि सायन्स जास्तीत जास्त ज्यांचं बी एस सी झाले आहे कंप्लीट अशा उमेदवारांचा जास्त विचार या भरतीमध्ये केलेला आहे. सुरुवातीलाच मी सांगितलेलं आहे बघा, आवश्यक आहे शैक्षणिक पात्रता तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण हवं आहे, त्याचबरोबर तुमची व्यावसायिक पात्रता बी एड किंवा डी एड हवं आहे. अशी मी मित्रांनो ही पुणे महानगरपालिका जाहिरात. आपण जळगाव जिल्हा परिषद पटकन जाहिरात पाहूया. आपल्यासमोर स्क्रीनवर बघा पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीसाठी जळगाव जिल्हा परिषदेची जाहिरात आहे. एकूण दोनशे साठ जागांसाठी ही जाहिरात आहे. मित्रांनो बघा या ठिकाणी एक ते पाच आणि सहा ते आठ अशा दोन वर्गाच्या टप्प्यांसाठी ही जाहिरातीद्वारे शिक्षक भरती केली जाणार आहे. वेतन श्रेणी म्हणजे शिक्षण सेवकाचं जे मानधन आहे सहा हजार, ते सुरुवातीला तीन वर्ष असणार आहे आणि त्यानंतर मात्र या ठिकाणी नियमित वेतन श्रेणी दिली जाणार आहे. आता सहा ते आठ वर्गासाठी बघा कोणते विषयासाठी विषय ज्या ठिकाणी रिक्त जागा आहेत बघा मॅथ्स आणि सायन्स. पुन्हा एकदा सहा ते आठ वर्गासाठी ज्यांचं बी एस सी आहे अशा उमेदवारांना या ठिकाणी संधी जास्त आहे. ग्रॅज्युएशन आणि तुमचं शैक्षणिक व्यावसायिक अर्हता डी एड किंवा या ठिकाणी सॉरी बी एड या ठिकाणी चालणार आहे. एक ते पाच या वर्गासाठी बघा ऑल सब्जेक्ट हायर सेकंडरी बारावी आणि डी एड चालणार. एकशे ब्याण्णव जागा आहेत आणि अडुसष्ट जागा आहेत सहा ते आठसाठी आहेत, सायन्स आणि मॅथ्सच्या आहेत. त्यानंतर आरक्षण या रिक्त पदांचा तपशील बघा दोनशे साठ जागा आहेत. आपल्यासमोर अनुसूचित जातीसाठी पासष्ट जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी अठरा जागा आहेत. त्याच पद्धतीने बघा मित्रांनो इतर मागासवर्गीय सर्वाधिक जागा आहेत बघा त्रेसष्ट जागा आहेत इतर मागासवर्गीयसाठी, दहा जागा विमाप्रसाठी, त्यानंतर भजडसाठी नऊ जागा, भजकासाठी सोळा जागा आहेत, खुल्या प्रवर्गासाठी पंचवीस जागा आहेत, ई डब्ल्यू एससाठी चाळीस जागा आहेत, सॉरी.
अशा पद्धतीने मित्रांनो दोनशे साठ जागांची विगतवारी आहे. स सर्वसाधारण ज्या सूचना आहेत त्या सर्वांना माहीत आहेत की टेट दिलेली पाहिजे, त्यानंतर टी ई टी या ठिकाणी आवश्यक आहे, म्हणजे प्रोफाईल ही स्वप्रमाणित केलेली पाहिजे, व्हेरीफाय केलेली पाहिजे. अशा पद्धतीने या सर्वसाधारण सूचना आहेत. आपल्या अधिक माहितीसाठी आपण W edustaff dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन आपण अधिक माहिती घेऊ शकतो. मित्रांनो, ही माहिती महत्त्वाची वाटली म्हणून सर्वात प्रथम अपडेट आपल्या चॅनलवरती पवित्र पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती संदर्भात आलेले आहेत. मित्रांनो, अशाच अपडेट महत्त्वाचे मिळण्यासाठी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर निश्चितच तुम्ही या व्हिडिओच्या खाली लाल रंगाचे सबस्क्राईबद्वारे क्लिक करा, त्यानंतर येणार बेल चिन्ह प्रेस करा. तुम्हाला दिवसभर मित्रांनो त्याचबरोबर इथून पुढेही शिक्षक भरतीच्या सर्वात पहिल्या जाहिराती आपल्या चॅनलवर मिळ मिळत राहतील. धन्यवाद.